महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात कधी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा होते का?
नाही झालेली आहे आत्ता तरी. एकदा सुरुवातीला जाऊन त्यांना मी जो काही गुच्छ दिला होता,
त्याचंही फार मोठं राजकारण झालं, कर्टसी, सौजन्य.
हो पण ते मी एक ठीक आहे मी दे, दिला. शेवटी आहे आता मुख्यमंत्री, मानू या ना मानू, आहे तर तुमच्याकडनं चांगलं व्हावं ही अपेक्षा आज सुद्धा आहे माझी.
महाराष्ट्राच्या भविष्याकडे आपण कशा पद्धतीनं पाहता?
आणि उलटं माझं तर म्हणणं आहे की आत्ता ज्या काही सगळ्या त्यांच्या सहकार्य मंत्र्यांच्या भानगडी लफडी कुलंगडी बाहेर येत आहेत ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत. हे मी त्यांना आमचे कधी काळीचे राजकीय मित्र म्हणून सांगतोय. त्यांनी हा माझा हे माझं मत, हा टोमणा नाही, हा सल्ला आहे,
<laughs>
हा टोमणा नाही आहे, हे त्यांना आधी स्पष्ट करतो. हा सल्ला आहे की त्यांनी मोडून काढलं पाहिजे.
हम्म.
जर ते नीती वगैरे सगळ्या गोष्टी पाळत असतील तर हे जे काय आजूबाजूला चाललेलं आहे अगदी त्यांच्या त्यांच्या प्रतिमेला तडा देणारं हे काम आहे. म्हणजे काल सुद्धा जी बॅग तुम्हीच दाखवली, त्याच्यानंतर ते धक्काबुक्की चाललेली आहे, कुठे जमिनी लाटल्या जात आहेत, कुठे इनाम म्हणून जमीन दिली जाते, कुठे तीन हजार कोटीची चोरी सुप्रीम कोर्ट पकडून देते.
होय,
हे सगळे जे काय चाललेलं आहे ह्याचे प्रमुख म्हणून शेवटी बदनाम देवेंद्र फडणवीस होत आहेत.
हो, ते नेते आहेत सरकारचे.
म्हणूनच त्यांच्या आधिपत्याखाली हे भ्रष्टाचार, म्हणजे आपण जे म्हणतो ना दिव्याखाली अंधार, तसा हा प्रकार आहे का?
आज महाराष्ट्राच्या अनेक क्षेत्रात पिछेहाट होताना दिसते. महाराष्ट्राला भविष्य आहे का?
भविष्य नक्कीच आहे, असं काही खचून कसं चालेल. फक्त महाराष्ट्र जो मी म्हणेन लोकसभेच्या वेळेला जागा झाला होता तसा तो परत जागा झाला पाहिजे. नाहीतर त्यावेळेला आम्ही जे सांगत होतो की महाराष्ट्रातनं सगळे उद्योग गुजरातला नेले, सगळं आता मराठी माणूस मुंबईतनं म्हणा हा बाहेर काढला जातोय, आत्ता नाही जाग आली तर मग आपले डोळे कधीच उघडले नाही जाणार.
महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय संदेश द्याल या निवडणुकीच्या या मुलाखतीच्या निमित्तानं?
जागे व्हा आणि जागे राहा, आणि आपल्यावरती एकदा कोणावरती अन्याय करू नका, पण कोणी अन्याय केला तर सहन करू नका. हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तेच सांगेल. आणि परत एकदा सांगतो, ते जे बोलले होते त्यावेळेला की मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मगाशी जो एक विषय आपला राहिला की मराठा मराठा समाजाला भडकवलं जाते, मग मराठा म्हणजे हे ही जी भाजपची नीती आहे की राज्यातल्या सगळ्यात मोठ्या समाजाला आधी भडकवायचं, मग तो पेटला की त्याच्या विरुद्ध त्या समाजाच्या व्यतिरिक्त जे, जे समाज आहेत त्यांना चिथवायचं. जसं त्यांनी गुजरातमध्ये केलं, पटेलांना भडकवलं आणि पटेले तर एकवटून सत्ता जिंकली. हरियाणामध्ये जाट त्या समाजाला भडकवलं, म्हणजे असं चित्र झालं भाजप आता गेलीच, कारण जाट आता पेटलाय. जाट बिचारे तिरीमिरीने उभे राहिले, पण त्यांनी जाटांच्या विरोधात जाटांची भीती दाखवून इतर समाजाला एकवटवलं. महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे, आपल्याला वाटलं हिंदू मुस्लिम, त्यांनी मराठा मराठेतर केलं, मराठीच्या विरोधात ओबीसी तयार केलं. म्हणजे मराठी भावंडांमध्येच आमचं आणि राजचं वेगळं, आम्ही भाऊच आहोत, पण मराठी सुद्धा जी भावं आहेत, भावंड आहेत, त्या मराठी भावंडामध्ये समाजाच्या भिंती उभ्या करून आग लावायची आणि आपली पोळी भाजायची, हे जे राजकारण आहे ना ते हाणून पाडा.